मी या कोकणात गेल्या चौतीस वर्षात लोकांना काय दिलं हे मी सांगणार, पण या लोकांनी अडीच वर्ष महाराष्ट्रात सत्ता होती, त्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या जन-, जनतेला, शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, कोणत्या क्षेत्रात पायाभूत सुविधा असो, उद्योगधंदे असो, काय दिलं महाराष्ट्राला जनतेला? दोन हाताला काम दिलं तरुण तरुणींच्या हाताला नाही. चला कोकण सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचा उमेदवार उद्धव ठाकरेचा लढतोय. जेवढे लोक आले या पक्षाचे, दहा वर्षात त्यांनी नळपाणी योजना गावाला दिली, हे धरण पूर्ण केलं, हा रस्ता दिला, हा ब्रिज दिलं, एखादी बालवाडी काढली, एखादी शाळा काढली, एखादं कॉलेज काढलं, सांगितलं आणि केलं नाही. काही न करता फक्त शिव्या द्यायला, अपशब्द बोलायला इकडे आले. पोलिसांनी किती दखल घेतली मला माहित नाही, मी दखल घेतलेली. लोकशाहीमध्ये प्रचारामध्ये काय बोलावं याला काही संकेत आहे. संकेत मला दोघांची भाषण माझ्या जवळ आहे, दोघांची. त्या भाषणामध्ये आडवा आला तर गाडून टाकी. ऑफिस नाहीये, ऑफिस नाहीये, पुन्हा नाहीये. काय काय शब्द ते चिमुरड, अजून काय बोलायची अक्कल नाही, काय बोलायचं. त्याने जे जे काय बोललं मला विचारायचं आहे. खोके वगैरे जे काय बोलतोस ना, काय तुझे वडील करतात रे? उद्धव ठाकरे कुठली नोकरी करतात, कोणता व्यवसाय करतात, घर कसं चालवतात, गाड्या कुठून घेतात रे बाळा, कुठून घेतात? दुसऱ्यांना गुंडा म्हणतो, अत्याचार करतो, कर-, महिलांवर करतो असं म्हणतात, करतात म्हणे. अरे नाव सांग, नाही तर मी सांगतो. अरे दिशा सालियन या मुलीवर अत्याचार करून तिला वरच्या माळ्यावर खाली टाकणाऱ्यापैकी तू एक आहे ना, तू होता ना याच्यात अत्याचार करून सुशांतला हत्या केली घरात जाऊन त्याच्या नोकराच्या समोर, नोकर नोकर घरात होते, फोटो काढले आहेत, सगळे पुरावे आहेत. अरे हत्या करणारे तुम्ही, करायला लावणारे तुम्ही एवढ्या वर्षात.
पीएम अमरावतीचे चव्हाण, त्या मुलीवर अत्याचार, दिशा सालियानवर अत्याचार, किती अत्याचार. संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत काय करतोस तू? खारला काय करतो? बांधवांनो, बोलण्यासारखं बरंच आहे. माझ्या एवढा मातोश्रीच्या आतला आणि बाहेरच्या दुसऱ्या कोणाला माहित नाही. पण आज निवडणूक जवळ आली आहे, माझ्याकडे फक्त आता पंचवीस मिनिटं. अत्याचारी है अद्याप रमेश मोरे शिवसेनेचा नेता, साहेबांचा सेवक, बाळासाहेबांचा जाधव यांची हत्या का झाली, कोणी केली, अद्याप आलं नाही. आता येईल आमची सत्ता. हत्या करायला लावणं आणि करणं एकमेव धंदा. अरे पेट्या त्या कुठे जातात माहिती आहे मातोश्री? काम धंदा नाही, मच्छर येते कशी हो? सामन्यातून किती पैसे मिळतात? आणि दुसऱ्यांना खोके, दुसऱ्यांची घरं, दुसऱ्यांनी काय केलं तर दिसत. एक घराचं मातोश्री, मातोश्री तू कसं झालं ते जात. अरे लोकांना काय दिलं सांगा तुम्ही. आम्ही शिवसैनिक होतो, मी एकोणचाळीस वर्ष होतो, नगरसेवक, पीएससी चेअरमन, आमदार आणि मुख्यमंत्री पर्यंत आम्ही लोकांना शिवसेना लोक कशी करते त्यावेळेस दाखवलं साहेबांच्या काळात. तू कुठे होता रे शामटा, कुठे होता? शिवसेना जेव्हा वाढत होती आम्ही वाढवत होतो. कोणी शिवसेनेकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही त्याचा बंदोबस्त करत होतो. कधी घराच्या बाहेर पडला का मातोश्रीच्या? आणि इकडे sindhudurg एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, काय हरकत नाही. पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमची सत्ता आहे, आमचे होम मिनिस्टर बदनाम होऊ नये म्हणून आम्ही थांबलो. तू कसल्या गोष्टी गाडा बिडाचे करतो? अरे मा-, माशी मारायची शहरावरती तर ती मारू शकत नाही. स्वतः काय केलं रे कर्तृत्व सांग. उद्धव ठाकरेंनी कर्तृत्व सांग, एक तरी कर्तृत्व शून्य माणूस आहे ना. मातोश्रीत ना बाहेर ना कामात, कशात काय कर्तृत्व ना माणसं दुसऱ्याचं मदत घेतल्याशिवाय काय करू शकत. हुशार मारून माननीय बंधू भगिनी, मी हा विषय नंतर बोलेन, पण मला माननीय मोदी साहेबांनी आणि मी राज्यात केलेल्या कामाचा काही उल्लेख करतो. मोदी साहेबांनी दोन हजार चौदा साली सत्तेवर आले, पंतप्रधान झाले, तीनशे तीन खासदार घेऊन निवडून आले, तीनशे तीन.
जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत त्यावेळेला अकरा नंबरवर होता, अकरा. माननीय मोदी साहेबांनी गेले दहा वर्षात भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आणला, पाचव्या क्रमांक. ते कळणार नाही कसं वाढतं. एक वाक्य त्याचं आहे, मी सांगतो वेळेत. मोदी साहेब म्हणाले, मी दहा वर्षात पाचव्या क्रमांकावर आणला असलं तरी दोन हजार तीस साली भारताला मी तिसऱ्या अमेरिका, चायना आणि भारत एवढी मी प्रगती करेन, विकसित भारत बनवेन, आत्मनिर्भर भारत बनवेन. हे मोदी साहेबांनी करून दिले. कोरोना आला, जगात आला, अनेक देशात लाखो लोक गेले, भारतातील गेले. मोदी साहेब गप्प नाही बसले. हात चोळता जसा कोरोनामध्ये हात चोळत मातोश्रीमध्ये होता, अडीच वर्षात दोन दोन दिवस फक्त मंत्रालयात आला, दोन दिवस कोरोनामध्ये मोदी साहेबांनी ज्यांना कोरोना झालाय त्यांना लस टोचावी, ती लस निर्माण करण्याचं काम मोदी साहेबांनी देशातच केलं. देशात जगात दोनशे वीस कोटी लोकांना लसीकरण केलं, व्हॅक्सिन सुरू केलं बनवायला पुण्यामध्ये. आपल्या लोकांना व्हॅक्सिन प्रत्येक राज्याला वाटले, मात्र महाराष्ट्राला पण वाटले असताना महाराष्ट्रात मोदींची औषधं आली, त्याचं टेंडर काढलं उद्धव ठाकरेंनी. टेंडर काढलंच नाही, लोकांना नुसते प्राण वाचवण्यासाठी मदत नाही. त्यांनी काय केलं, टेंडर मध्ये पंधरा टक्के टेंडर घेण्यासाठी आम्हाला पंधरा टक्के दे, नाही तुला देणार. अनेक लोक पळून गेले. मोदी साहेब प्राण वाचवण्यासाठी लसीकरण व्हॅक्सिन निर्माण केलं तर यांनी पंधरा टक्के खाल्ले. याला उद्धव ठाकरे म्हणतात आणि चिरंतो आदित्य पैसे मोजाय. आणि बोलूच नाही कोणाबद्दल. आमदार खोके दिले गेले. अरे तुला खोके देत होते म्हणून तुझी जो उदरनिर्वाह होत होता म्हणून दुसरा बंगला बांधला. साहेबांनी हे केलं नाही. सैनिकांना, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना सांगितलं नाही तुम्ही औषधात पैसे खा, तुम्ही काम रस्ते पाणी वीज हे काम चालले त्या ठेकेत पैसे खा. साहेब कधी नाही. हे आम्ही चालू. याचा आमदार खासदार इथला खासदार किती किस्से सांगू, किती गोष्टी सांगू. खासदार सांगले तुझं जाऊ देतो आदित्य ठाकरे उद्योग आहे. तू दहा वर्षात या मतदारसंघात या जनतेसाठी sindhudurg काय दिलं रे? रस्ते किती, पाणी किती, वीज किती, चौपटी रस्ता काय संबंध आहे, एअरपोर्ट काय संबंध आहे? हा काल म्हणतो एअरपोर्ट मीच केला. कसं आहे बाबा, कोणाच्या घरात मूल जन्माला म्हणतो आपलंच नाव सांगायला लागतो, कसं काय हे चालेल? अहो त्या वेळेला प्रफुल्ल पटेल मंत्री होते केंद्रात, मी राज्यात महसूल मंत्री होतो. मी प्रफुल्ल पटेल एक दिवशी फोन केला, साहेब तुमच्याशी काम आहे, या ना. तो म्हणाला, नाही साहेब तुमच्याकडे माझं गोंदियाचं काम आहे, त्यांचं जिल्ह्याचं नाव गोंदिया. आले, मला साहेब हे गोंदियात महसूलचं काम आहे, मुलं करून देतो, पण प्रफुल्लला एक माझं काम काय, माझ्या जिल्ह्याला विमानतळ, डोमेस्टिक विमानतळ दिला ना, एक महिन्यात देतो. आणि खरंच एक महिन्यात दिलं. मी कलेक्टरना जागा संपादित करायला सांगितली एअरपोर्टचं. कलेक्टरनी प्रांताला काम दिलं, जागा संपादित करायची. हा खासदार पंधरा लोकांना घेऊन गेला, पंधरा लोकांना कुठे विमानतळाच्या जागेच्या इथे. आणि काय जागा संपादित करायची नाही, विरोध. मी तेव्हा कोकणात घरी होतो, कणकवलीला मला कोणीतरी साहेब असं मला चला जाऊया. मी गेलो एअरपोर्टवर, पोलिसांना बोला काय पाहताय? अहो कायदेशीर जागा संपादित करायची आहे, हा बेकायदेशीर आंदोलन करतोय, गाडी त्याला घेऊन जा. हा विरोध बांधवांनी विमानतळ पूर्ण केला आणि नेमका आयत्या वेळावर राघोबा उद्घाटनाच्या वेळेला हा मुख्यमंत्री झाला उद्धव ठाकरे. आणि मी जेव्हा उद्घाटनाला गेलो तिथे स्टेजवर चढलो तर हा बिनकामी खासदार माईक घेऊन स्वागत करायला, narayan rane महसूल मंत्री आहे त्यांचं स्वागत. अरे बोला, इकडे उद्धव बसला होता, हा इकडे माईक घेऊन मी मध्ये होतो. बोला उद्धवजी, हा माणूस खासदार तुमचा ना, हा प्रत्येक विकास कामात पैसे खातो, या एअरपोर्टला विरोध या तोंडावर मुख्यमंत्र्याच्या सांगितलं. हा बोललो दहा टक्के पंधरा टक्के, असा माणूस आज या निवडणुकीत उभा आणि काय म्हणे त्याच्या प्रचारात ठकसेबच येत आहे सगळे, आणि हे केलं ते केलं. बांधून या कोकणात जैतापूरचा प्रकल्प येत होता, त्याला विरोध.
नाणारचा प्रकल्प येणार होता सव्वा तीन लाख करोडचा, त्याला विरोध आंदोलन का हो? आमच्या दीपक केसरकरनी काल परवा एक लिस्ट वाचून दाखवली. किती आपल्या देशात नाही, मला राज ठाकरे वाचून राज आपल्या देशात नाणार सारखे प्रकल्प दहा ते बारा चालू आहेत आणि हे म्हणतात असं होईल तसं होईल, पर्यावरणात परिणाम होईल, लोक मर काही बांधव. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. विधानसभेत चर्चेत जैतापूरचा विरोध झाला. अडतीस कोळशापासून वीज बनवणारे वीज निर्माण करे उत्पादक कंपन्या उद्धव ठाकरेला भेटले. काय विषय आहे? विषय काय? ते उद्धवला सांगतात जैतापूर चालू करू नका, जैतापूरची वीज आमच्यापेक्षा स्वस्त निर्माण होईल आणि आमची वीज कोण घेणार नाही, अडतीस कारखाने बंद. उद्धव बोलला मग आमचं काय एक रक्कम ठर पन्नास, आता काय ते पाच कोटी ऍडव्हान्स आणि जैतापूर आंदोलन चालू. त्या कोकणात जेवढी आंदोलन शिवसेनेने केली पैशासाठी, हायवेसाठी, सिंधुदुर्गात मी त्यांना सांगितलं, ते जर कोण रस्त्यावर याल अडवेल ना, मी रस्त्याच्या बाहेर जायला देणार नाही. इथला रस्ता पूर्ण झाला पण रत्नागिरीचा अडवला. ठेकेदाराला सांगतो दहा कोटी दे. हा कोण आहे? कोण आहे? आणि काय भाषणात सांगतो उद्धव ठाकरे, अरे विनायक राऊत इथे पाठवल्यामुळे इथे हत्या कमी झाल्या. कोण आहे? कशा कोण हत्या होत होत्या, कोणाच्या झाल्या, तुझं काय झालं का? आणि हा कोण आहे? कोण विचारतो याला? बांधव, कोकणाचा विकास थांबवला त्यांनी. आज लाखोनी मुलं कोकणातली वेगवेगळे शिक्षण घेतलेली, टर्नर, फिटर, वेल्डर, हेल्पर जैतापूरला लागली असती, नाणारला लागली असती, पण त्याला विरोध. आणि म्हणून आज थोडी बेकारी. मी आमदार झाल्यापासून आपण पहा सगळी धरण लाईनी चालू केली. मी मी जेव्हा आलो तर साडेतीन टक्के सिंचन क्षमता आमच्या जिल्ह्याची होती, साडेतीन टक्के, आणि महाराष्ट्राची सतरा टक्के, सतरा टक्के.
मी बोललो नाही, महाराष्ट्राची सरासरी आपण गाठली. सगळी धरणं सुरू झाली. आता एखाद्या वर्षात आपण सतराचे पुढे जाऊ. sindhudurg जिल्हा टँकर मुक्त जिल्हा झाला. पाण्यासाठी वनवन भटकावं लागत नव्हतं. नव्वद साली मी आलो ना, पाच पाच किलोमीटर कळशी कळशी पाण्यासाठी आमच्या आया भगिनीला जावं लागलं. रस्ते नव्हते, वाडे रस्ते नव्हते. कधी बाई रात्रीची आणली तर रिक्षा जात नव्हता. आता सांगा मला कुठलं गाव रस्ते, पाणी, वीज, शाळा किंवा शाळेत पुरेसे शिक्षक, ब्रिज म्हणा, साकव म्हणा, आज कसली आहे तक्रार? मी पूर्ण केलं. विमानतळ आणला या मोपाच्या बाजूला दोडा मार्ग तालुका आहे. किती इंडस्ट्री आणतोय, पाचशे कारखाने आपण आणतोय. हॉस्पिटलमध्ये लागणारे सगळे मशीन बनवण्याचा कारखाना एक नाही, पाचशे कारखाने येत आहेत. चौदाशे एकर जमीन आहे तिथे फूड प्रोसेसिंगचे कारखाने येत आहेत. आंबा, काजू, नारळ, सुपारी वगैरे फळं आपल्याकडे आहेत. पाऊस पडला काय खराब होणार, आंबा फक्त एक्सपोर्ट होतो. पण फळ प्रकारचा उद्योग व्हावे, बाय प्रोडक्ट बनवावं, मार्केट देशात परदेशात विकावं, एक्सपोर्ट व्हावं, यासाठी प्रशिक्षण वर्ग मी ओरसला चालू केलेली. पीसी टेक्निकल सेंटर काम चालू झालंय, वर्षभरात पूर्ण होईल आणि तिथे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं ट्रेनिंग मिळेल. केलं का असं? इथे मुलांना शिकताय, चांगले शिकताय. मग मुंबई, पुणा नाही तर अजून कुठे जावं लागतं? अरे मुख्यमंत्री होतास का नाही दिलं तिथे पाच दहा फॅक्टरी, शंभर दोनशे कामगार, काही केलं नाही. फक्त बात हा असा तो तसा, स्वतःच्या आरशात बघ कसा दिसतो ते, नाव ठेवण्यापलीकडे काय नाही. बांधवाने काय भाषणामध्ये हा उद्धव ठाकरेचं पिल्लू काय म्हणतो बघा, तीनशे सत्तर कलम काढणे आमचं स्वप्न होतं, तो दिवस आम्ही देखील साजरा केला, पण भाजपने दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही. काय वाक्याचा अर्थ? अरे भाजपने आश्वासन नाही पूर्ती केली तीनशे सत्तरची. तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करायला सत्ता आहे का केंद्रात? त्यांचे खासदार किती हो? पाच. बडाई मारतो मोठमोठ्या मोदी मोदी तडीपार, मोदी तडीपार. हा उद्धव ठाकरे दिल्लीला भाषण करतो, पण तुझे पाच, शरद पवार तीन, आठ आणि राहुल गांधी पन्नास, अठ्ठावन्न, आमचे तीनशे तीस. आज तीनशे तीन, उद्या चारशेच्या पुढे जाणार, सत्ता आमचीच असणार.
कुठे गेले? अहो केवढी महागाई आणि जीडीपी तिप्पट वाढला. अरे जीडीपी तिकट वाढला, तिप्पट वाढला, चांगलं का वाईट? देशाचं उत्पन्न वाढलं तर जीडीपी वाढतो. हा म्हणतो का जीडीपी वाढतो, त्याला एवढं पण माहित नाही. तरी पेपरवर तसंच तसं दिला. अरे ते बोलले जीडीपी वाढती दिलं. या भाषणात ना शंभर चुका आहेत, शंभर. माझ्याबरोबर बसा आम्ही सांग, एक वाक्य सरळ नाही, एक वाक्य सांगा बघ. जय श्री राम नारा दिला जात आहे. राम आमचाही आहे, आम्ही रामाचं हाताला काम देखील मानतो, मानतो मागतो नाही. मग तू का नाही दिलंस? मानतो का मागतो ते वाक्य पुरं करा. का टायपिंग मिस्टेक आहे माहित नाही. पण कोकणचा हायवे हे पूर्ण करू शकले नाहीत, त्यामुळे भाजपच्या ठेकेदारांना पळून लावायची हीच ती वेळ आहे. त्यासाठी देशातून भाजपला पळून लावलं पाहिजे हायवेचं काम. आणि आज जातो भाजपला पळून. काय कशाचं काय वेळ आहे हो? हा मंत्री होता एन्व्हायरमेंट मिनिस्टर कॅबिनेट महाराष्ट्रात, आणि पत्रकार काय ब्रेकिंग न्यूज, काय हेडलाईन, काय काय, तर सगळ्याचा विचार करेन मी. मी आज नाही, हे सगळ्यांचा सिनियर आहे, दोघांचा बाप बेट्याचा सिनियर. पंधरा सोळा वर्ष असताना शिवसेनेत गेले. हे बघ काय. आणि म्हणून जे आले प्रचाराला आले, आणि प्रचार ज्याचा करतात त्याचं कर्तृत्व नाही. बांधवांना सत्ता मोदींची येणार. कोणी आंधळा माणूस, कोणी माणूस सांगेल की सत्ता या देशात मोदींचीच येणार, राज्यात आमची सत्ता आहे. मग या विनायक राऊत काय काम करणार हो? एकदा आश्वासन दिली नाही, काय काम करणार? मोदी सरकारमध्ये असेल तोच काम करेल ना. दिल्लीत महाराष्ट्राचं काम, मग इथे मीच आहे, यांचं काय काम नाही. आपल्याला एक विनंती, बांधव जिल्ह्याने मला फार दिलं. महाराज माझं कार्य जिल्ह्यात जन्म झाला, महाराज माझं कार्यक्षेत्र मुंबई लहानपणी. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला नव्वद साली पाठवलं की जा तुझे तिकडले कार्यकर्ते सांगतायत की तुला इकडे पाठवा आमदार. हे आहेत बसले. मला पाठवलं, आलो नव्वदला, अठ्ठावीस दिवस.
या जिल्ह्यातल्या लोकांनी, कणकवली मालवणकरांनी मला अठ्ठावीस दिवस प्रचार केल्यानंतर मला निवडून एकदा दोनदा पाचदा सहा सहा वेळा निवडून मी आमदाराचा मंत्री, दहा बारा खात्याचा मंत्री झालो, मी मुख्यमंत्री झालो, ऑपरेशन लीडर सहा वर्ष, परत आमदार, परत खासदार आणि केंद्रीय दहा पदं लाईनी. एवढं राजकारणात को-, कोणाला मिळत नाही, मला मिळालं. ही सोय कोणामुळे? सिंधुदुर्गातल्या माझ्या जनते तुमच्यामुळे मिळाली अशी माझी भावना आहे. तुमच्या, तुमचा प्रेम आशीर्वाद. मी एकदा अनेकदा भारावून जातो, जाताना कुठे भेटले, देवगडला परवा गेलो, चौऱ्याऐंशी वर्षाचे सद्ग्रस्त समोर आले. दादा अभिनंदन, नमस्कार, तुमचं भाषण ऐकलं मी आणि काय स्तुती माझी केली ती सोडा, पण नाही तुमचं छान काम. चौऱ्याऐंशी वर्ष कुठल्या पक्षाचे माहिती नाही, पण लोकांमध्ये लोक प्रेमही देतात, आशीर्वाद देतात, कौतुकही करतात, प्रेरणाही देतात, मला देतात, निलेश मित्राला पण देतात. आहे माझ्याकडे विकत घेतलेले. आणि म्हणून लोकांनी प्रेम वगैरे दिलं. मी अतिशय चांगलं काम नाव केलं. कोकणाचं नाव मी दिल्लीपर्यंत नेलं, दिल्लीत केलं. आज कोकणात तिथले मंत्री आहेत, समोर येतात, केवळ राणेजी कैसे है आपका कोकण कैसे? कोणी तुम्ही गेला तिकडे भेटला तर सांगा मी कोकणातून. हा राणेजी का मुलूक ना, हे पहिलं बोलती ही ओळख मी तुमची केली, हे केली. त्या म्हाताऱ्या माणसाचं काम नाही घरात बसून नुसता कॉम्प्युटर ऑपरेट, ऑपरेट करता येतो का माहित नाही मला. नाही नुसता कसे सगळे फोटो काढ मी ऑपरेट करतो. एक गोष्ट सांगतो पत्रकारांसाठी, दोन, दोन मिनिटं आहेत. एकदा गेट ऑफ इंडियात एक फोटोग्राफीचं एक्झिबिशन होतं उद्धव ठाकरेचं. मी गेलो, मलाही आमंत्रण होतं आणि फोटोग्राफीचं प्रदर्शन, फोटो फोटो सगळीकडे होते. एक पत्रकार माझे सिनियर, आज इथे नाही, फार सिनियर आहेत, ते तिथे होते. मी त्यांना बाजूला घेतलं फोटो बाजूला. म्हणजे काय रे, हेलिकॉप्टरच्या बाहेर पाय पाय बाहेर काढला आणि फोटो काढले तर मी यापैकी कुठला फोटो रे? साहेब, हे सगळे फोटो आम्ही काढले, त्यांनी एकही नाही काढला. तुम्ही एकटेच भेटा, मी त्या फोटोग्राफरचं नाव सांगतो. एक काही फोटो नाही ना बाहेर, फक्त असं बाहेर काढून त्यांना सांगितलं माझा फोटो काढा, मला पाय बाहेर. काय ढोंकी आहे, खोटारडा आहे हो, विकृत माणूस आहे, विकृत. हे पार्लमेंटरी वर्ड आहेत ना, हा त्याच्या बाहेर नाही निघत. असो, आज शेवटचा दिवस.
तुम्हालाही आता नंतर आराम मिळेल. पत्रकार, माझे कार्यकर्ते सगळे, पण थांबू नका. युद्ध आणि निवडणुकीमध्ये विजयी झाल्याशिवाय नजर काढायची नसते. आपल्याला आपलं मतदान मिळतंय का, मत टाकलं जातंय का, कमळावर आहे का, हे पहा. रिझल्टच्या वेळेला पहा. विजयी narayan rane झाले का आनंदोत्सव तयार करा, चालेल. जसं युद्धातही समोरच्याने शस्त्र खाली ठेवल्याशिवाय विजय जाहीर होत नाही. आपण आपला विजय जाहीर करत करेपर्यंत आपण थांबायचं, पाहायचं आणि मग आनंद असतो.